हॅलो.
सर्वांना सप्रेम जय हरी. आज या आपल्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी ज्यांची विशेष उपस्थिती आहे, जे पारनेर तालुक्याचे दमदार आमदार आणि संप्रदायाविषयी ज्यांच्या अंतःकरणामध्ये विशेष प्रेम आहे असे माननीय निलेश भाऊ लंके यांचं या ठिकाणी माऊली संस्थांवर आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. आज पहिल्याच दिवशी आमदार साहेबांनी उपस्थिती लावली आणि आमचा आनंद द्विगुणित केला, म्हणून संस्थांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक धन्यवाद. आणि लंके साहेब हे व्यक्तिमत्व असं आहे की महाराष्ट्रामध्ये आमदार तर 288 आहेत, पण ज्याला क्रेजचे आमदार म्हणतात असे ठराविकच आहेत, त्यातले आमचे लंके साहेब आहेत. आणि कोविडच्या काळामध्ये वस्तुस्थिती अशी आहे की घरातली माणसं सुद्धा जवळ येत नव्हती, पण स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गोरगरीब रयतेची सेवा करणारा देव माणूस, जननायक म्हणून ज्यांच्याकडे महाराष्ट्र पाहतो असे आदरणीय लंके साहेब, त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि पारनेर तालुक्यामध्ये कार्यक्रमाला जात असताना त्यांच्या आमच्या नेहमी भेटी होत असतात. सामाजिक जाणीव, धर्मक्षेत्राची आवड. मी त्यांना म्हणलं की तुम्ही कीर्तनात या, पण ते म्हणले मला कीर्तनात यायला शक्य आहे, परंतु कीर्तनातून निम्म्यातून जाणं हे मला माझ्या मनाला पटत नाही. म्हणजे संप्रदायातले तत्वसुद्धा ज्या राजकारणाला माहीत आहेत, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत आणि हे आदरणीय आमच्या लंके साहेबांच्या अंतकरणामध्ये आहेत. परवाच वडनेर हवेलीला कार्यक्रम होता, त्यावेळेस आदरणीय साहेबांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती राणीताई लंके साहेब यांचंही त्या ठिकाणी आमची भेट झालेली होती. आणि त्याच दिवशी साहेब म्हणले आणि ताईसाहेबही म्हणलेले की आम्ही नक्की सदिच्छा भेट देण्यासाठी येऊ. सगळ्यांच्या आशीर्वादानं अत्यंत शून्यातून विश्व निर्माण करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं विशेष वजन आहे. आणि आमदार तर आहेच, परंतु इवलेश रोप लावले द्वारे तयाचा वेणू गेला गगनावर या न्यायाप्रमाणे आता आमदार म्हणून तर आम्ही पाहतोच आहे, पण आमच्या सगळ्या समाजाची इच्छा आहे की लवकरात लवकर खासदार म्हणून आमचा दिल्लीत त्यांनी आवाज उठवावा आणि आमच्यासारख्या वारकरी संप्रदायाचे गोरगरीब जनतेचे असणारे प्रश्न, कसं असतं, एक सामान्य माणसाला उपलब्ध होणारा माणूस हे फार मोठं त्यांचं विशेष आहे. कधी फोन करा लगेच फोन उचलणार. आमच्यासारख्या वारकऱ्यांचा त्यांच्या अंतकरणात एवढा आदरभाव आहे. आणि साधू संतांच्या आशीर्वादानं, नगर जिल्ह्यातल्या असणाऱ्या सर्व जनतेच्या आशीर्वादानं, आपले सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना मिळणारच आहेत, या तिळमात्र शंका नाही. आणि अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते म्हणून महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहतो, ते आज उपस्थित झाले. जाता जाता त्यांच्या बाबतीत त्यांच्या नावावर एकच कोटी सांगतो, की कोविडच्या काळामध्ये रुग्णांना कोविड सेंटरमध्ये ज्यांनी बसवले पंखे आणि ज्यांच्या नावाचे महाराष्ट्रात गाजतात डंके, ते आमचे निलेश लंके. त्यांचा डंका महाराष्ट्रात नावाचा गाजतो. आणि पवार साहेबांच्या अंतकरणातलं म्हणजे मध्ये तर 10-15 दिवस साहेबांशिवाय हेडलाईनच नव्हती दुसरी. आम्ही बघायचो आता नेमकं आमची तर खूप इच्छा होती, कारण आम्ही कार्यक्रमाला जायचो, पण वाटायचं आम्ही बी त्यांच्या मतदारसंघात असावेत. आणि आता ते योग आलाय साहेब, आणि सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना मिळणार आहेत, यात मात्र शंका नाही. साहेबांच्या हातून अशी देशाची, धर्माची, वारकरी संप्रदायाची, समाजाची सेवा घडावी आणि महाराष्ट्राच्या असणाऱ्या लोकसभेचं नेतृत्व त्यांनी दिल्लीसुद्धा त्यांनी लवकरात लवकर गाजवावी असा आशीर्वाद सर्व आमच्या वारकऱ्यांचा त्यांना मिळावा, हीच ज्ञानोबाराय तुकोबाराय गोदड महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. उपस्थित झाल्याबद्दल त्यांचा सन्मान होईल, पण त्या अगोदर साहेबांचं 2 मिनिटं या ठिकाणी आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. साहेब 2 मिनिटं शुभेच्छा. आता काही कीर्तन सुरू झालेलं नाही अजून, 2 मिनिटं आम्हाला शुभेच्छा द्या, ही आमची इच्छा आहे. या.
अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्त्याच्या शुभारंभाच्या निमित्ताने माऊली महाराजांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला. खऱ्या <clears throat> अर्थाने तुम्हाला धन्यवाद देतो की इतका सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या माऊली महाराजांना सहकार्यातून या ठिकाणी उभा केलेला आहे. माऊली महाराज हे आपलं सर्वांचं एक भूषण आहे. म्हणजे इतक्या कमी वयामध्ये म्हणजे इतकी उंची गाठणारा माणूस मी तरी माझ्या आत्तापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीमध्ये पाहिलेला नाही. कारण इतक्या कमी वयामध्ये संप्रदाय, धर्म ह्या सगळ्या गोष्टीचा आकलन असणार आहे आणि प्रभुत्वसुद्धा तेवढंच त्याच उंचीवर आणि त्याच पटीत. त्यामुळं आपण सर्वजण खऱ्या अर्थाने माऊली महाराजांना मी सदिच्छा शुभेच्छा यासाठी देतो की एक दिवस हा आपल्यातला माणूस या राज्याच्या संप्रदायामध्ये एक वेगळ्या उंचीवर नाव असणार हे तुम्हाला या निमित्ताने मी सांगतो. कारण इतकं अतिशय चांगल्या पद्धतीने ही मांडणी करणारं, कारण कीर्तनाच्या आम्ही बऱ्याच कीर्तनामध्ये पाहत असतो, कारण इतकी अतिशय सुरेख अशी मांडणी महाराज त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळे महाराज अतिशय एक प्रसन्नता वाटली. तुम्ही या ठिकाणी मंदिर मी पाहिल्यानंतर एक इतकं प्रसन्न वाटलं की मी पहिलं महाराजांना विचारलं की मूर्त्या कुठून आणल्या, म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं, एकदम मन भरून येतं. अरे शेवट ह्या मी तर बऱ्याच वेळा सांगतो, आपले जन्मदाते आईवडील हे आपलं माध्यम आहे, पण ज्या परमेश्वराने ही सृष्टी निर्माण केली त्या परमेश्वरासाठी काहीतरी नामस्मरण केलं पाहिजे. अरे तुम्ही तुमच्या आयुष्यात जर तुम्ही नामस्मरणच करू शकत नाही तर तुमच्या जीवनात जन्माला येऊन काही उपयोग नाही.
अरे आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिल्यानंतर या पृथ्वीतलावर ज्यांनी पृथ्वी निर्माण केली त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, धर्मकारण केलं पाहिजे, संप्रदायाचं त्या ठिकाणी ज्ञान आपण प्राप्त करून घेतलं पाहिजे. खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा परत मी आमच्या माऊली महाराजांना आणि या सर्व वारकरी मंडळींना सदिच्छा शुभेच्छा देतो आणि परमेश्वराला प्रार्थना करतो की या आमच्या शेतकरी बांधवाला, आमच्या ह्या सर्व वारकरी बांधवांना, आमच्या ह्या दीनदुबळ्या लोकांना, अंध अपंगांना सुखी समाधानी ठेव, हीच मी याद्वारे प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
वेळात वेळ काढून साहेब आपल्याला शुभेच्छा भेट देण्यासाठी आले. सध्याचा काळ तर आपण पाहतो इतका धावपळीचा काळ आहे, पण तरीसुद्धा साहेबांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली म्हणून संस्थांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार. आणि असेच वेळोवेळी तुम्ही आमच्या संस्थांवर भेट देण्यासाठी येत राहावेत. आमदार म्हणून तर आलेत, पण आता पुढं लवकरात लवकर आमच्या आणि तुमचीही इच्छा पूर्ण होईल. सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ, आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना निश्चितप्रमाणे मिळतील यात तीळ मात्र शंका नाही. साहेबांचा सन्मान आदरणीय माझे गुरुवर्य, जसं आता साहेब म्हणले की आईवडिलामुळेच माणूस घडला जातो, असे आईवडीलच माझे गुरु आहेत साहेब. वडीलही कीर्तन करेन, त्यांच्याच आशीर्वादाने मी कीर्तनात आलो. आळंदी पंढरपूर कुठंच नाही, आमच्या वडिलांच्या हस्ते साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. आणि आमचे दाजी ज्यांनी देशसेवा केली असे दीपकजी सुपेकर मेजर यांच्या हस्ते साहेबांचा सन्मान होईल. या दाजी या.
जय श्रीराम. चला टाळकरी चला. आता ज्यांचं नुकतंच आगमन झालं, महाराष्ट्रातील दमदार मृदंगाचार्य भरतजी महाराज पटाडे, त्यांच्यासाठी एक बार जोरदार टाळी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आमचे मित्र वारंगे महाराज यांचं देखील स्वागत करतो. सदानंद महाराज कडोळे यांचं देखील आगमन झालेलं आहे. संस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. सरका पुढं सरका जरा. आजूबाजूचे सर्व भाविकांनी लवकरात लवकर पुढे येऊन बसण्याची कृपा करा. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार बाळकृष्ण महाराज गडकर यांचं सोसरावे कीर्तन सुरू होणार आहे. सरका पुढं सरका.
चला आणून ठेवलंय पण आधी. चला, आजूबाजूला थांबलेल्या सगळ्या भाविकांना विनंती, आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे आणि आजच्या कीर्तनाची सुरुवात आवाजाचे जादूगार, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, आवाज थोडा सुरुवाती होता तसा ठेवा मोकळा, हरिपाठा लावला, गणेश महाराज वारंगे बीड हे या कीर्तनाची सुरुवात करतील. त्यांना गायनाची साथ महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य भजन सम्राट सदानंद गुरुजी कडुळे, तसेच भजन सम्राट आपल्या परिसराचे वैभव भाऊसाहेब महाराज पालवे हे साथ करतील. आणि मृदुंगाची साथ करण्यासाठी मृदुंगाचा बादशाह, जेवढ्या पदव्या द्याव्या तेवढ्या कमीच आहेत, असे आपल्याच घरातील भरत महाराज पठाण.